संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे, आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे बी टी व्ही मराठी.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
पारोळा केंद्राची दुसरी शिक्षण परिषद जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन पारोळा येथे उत्साहवर्धक वातावरणात संपन्न. शिक्षण परिषदेत विद्यार्थ्यांनी सादर केली सोशल मीडियाच्या विळख्यात शाळकरी मुले ही लक्षवेधी नाटिका. पारोळा दिनांक अठ्ठावीस आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक तीन येथे अत्यंत गुणवत्तापूर्ण आणि उत्साहवर्धक वातावरणात शैक्षणिक परिषद पार पडली. यामध्ये जागृतीपर नाटिका सादर करताना विद्यार्थ्यांनी समाजातील प्रत्येकच घटकावर प्रकाशझोत टाकला. आजच्या काळामध्ये आई वडील स्वतः मोबाईल आणि मोबाईलच्या विविध ॲपच्या विळख्यामध्ये अडकल्याने तसेच इतर अनावश्यक गोष्टींमुळे मुलांकडे लक्ष देण्यास त्यांना वेळ नसल्यामुळे मुलांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम दिसून येतो. या संबंधातली परिणामकारक अशी नाटिका विद्यार्थ्यांनी सादर केली. मोबाईलच्या विविध ॲपचे व्यसन, त्याच्यापासून सुटका कशी करावी याबाबत जागृती करण्यासाठी ही नाटिका अत्यंत परिणामकारक ठरली. या परिषदेच्या अध्यक्षपदी केंद्रप्रमुख श्रीमान प्रदीप राजपूत तसेच केंद्रातील सर्व मुख्याध्यापक व शिक्षकवृंद यांची उपस्थिती होती. सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक मनवंतराव साळुंके यांनी प्रास्ताविकात आजच्या शिक्षण परिषदेचे उद्दिष्ट आणि विविध शैक्षणिक बाबींचा थोडक्यात आढावा घेतला. विद्यार्थ्यांना आपले चिरंजीव प्रणव याच्या वाढदिवसानिमित्त श्रीमान सुनील बडगुजर विचखेडे यांनी शैक्षणिक साहित्य व रोख बक्षीस दिले. उर्दू कन्या शाळेचे मुख्याध्यापक श्रीमान आसिफ बेग यांनी एक हजार रुपये रोख, तर शाळा क्रमांक दोन पारोळ्याचे मुख्याध्यापक श्रीमान रवींद्र पाटील यांनी पाचशे रुपये रोख बक्षीस दिले. त्याचबरोबर इतर अनेक शाळातील शिक्षक बंधू भगिनींनी रोख बक्षीस देऊन विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं. इद्रिस अली सय्यद या विद्यार्थ्यानं पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनावर अतिशय छानपैकी विचार परिषदेत मांडले. कार्यक्षमता प्रतवारी दर्शके या विषयावर अर्चना सेवलीकर यांनी तर अध्ययन निष्पत्ती निहाय प्रश्न निर्मिती तसेच अध्ययन अध्यापन यावर मुख्याध्यापक मनवंतराव साळुंके यांनी आपले विचार मांडले. त्याचबरोबर शैक्षणिक ग्रामसभा प्रभावी अंमलबजावणी आणि दिव्यांगांबाबत विशेष शिक्षिका वर्षा पाटील यांनी मार्गदर्शनपर आपले विचार परिषदेत व्यक्त केले. केंद्रप्रमुख श्रीमान प्रदीप राजपूत यांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत सर्वच शाळांना सजग केले. त्याबरोबरच आधार कार्ड, ग्रामसभा, सखी सावित्री समिती, शालेय पोषण आहार योजना, गुणवत्ता वाढी वाढीबाबत अभ्यासपूर्ण विवेचन परिषदेत केले. या परिषदेचे सूत्रसंचालन तरन्नुम सय्यद तर आभार प्रदर्शन अर्चना सेवलीकर यांनी केले आणि अशा उत्साहपूर्व वातावरणात शिक्षण परिषदेची सांगता करण्यात आली.